मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत लाडक्या बहिणींच्या खात्यात 3000 रुपयांऐवजी फक्त 1500 रुपयेच का आले, याबाबत मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेले स्पष्टीकरण काय आहे हे जाणून घेऊया. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये मिळत असतात. परंतु निवडणुकीपूर्वी सरकारने घोषणा केली होती की आपण मार्च महिन्यापासून महिलांच्या खात्यात 2100 रुपये जमा करणार आहोत. तर मित्रांनो, याबद्दलचे काय अपडेट आहे हे जाणून घेऊया. या ठिकाणी पाहू शकता, जागतिक महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा झाल्यानंतर महिलांची नाराजी समोर आली होती. मार्च महिन्यात लाडक्या बहिणींना 2 हप्ते एकत्र मिळणार होते, पण त्याऐवजी एकच हप्ता मिळाल्याची प्रतिक्रिया महिलांनी व्यक्त केली आहे. दरम्यान महिला बाल कल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी यावरती प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमकं काय घडलं? महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता न मिळाल्यामुळे विरोधकांकडून सरकारवर जोरदार टीका करण्यात येत होती. 7 मार्च रोजी बँकेत लाडकी बहीण योजनेचे पैसे येऊ लागले, पण हा आनंद काही वेळच टिकला. महिलांना बँक खात्यात 3000 येतील अशी अपेक्षा होती, परंतु राज्यभरातील महिलांच्या काही लाडक्या बहिणींच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत. जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं 2 महिन्यांची रक्कम दिली जाणार असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं. प्रत्यक्षात बहिणींच्या खात्यात एकाच महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. राज्यात काही ठिकाणी अनेक महिलांच्या खात्यात फक्त 1500 रुपये जमा झाले आहेत. त्यामुळे महिलांची नाराजी व्यक्त केलेली आहे. लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये येतील अशी अपेक्षा होती, परंतु 1500 रुपयेच आले. त्यामुळे मित्रांनो, लाडक्या बहिणींमध्ये नाराजीचे वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. लाडकी बहीण योजनेच्या काही लाभार्थी महिलांच्या खात्यात 3000 ऐवजी फक्त 1500 रुपये आल्यानंतर मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्टीकरण दिले आहे की फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे 2 टप्प्यात पैसे देण्यात येणार आहेत. महिलांच्या खात्यात फक्त फेब्रुवारी महिन्याचे पैसे आल्यानंतर सरसकट सरकारवर जोरदार टीका करण्यात आली होती. मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट करताना यावरती स्पष्टीकरण दिले. लाडक्या बहिणींनी निश्चित राहावे. लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये योजनेतील सर्व पात्र लाभार्थी भगिनींना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा सन्मान निधी वितरण प्रक्रिया दिनांक 7 मार्च 2025 पासून सुरू झाली आहे. ही प्रक्रिया 12 मार्च 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. सर्व पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात फेब्रुवारी महिन्याचे 1500 रुपये तसेच मार्च महिन्याचे 1500 रुपये असे एकूण 2 टप्प्या एकूण 3000 रुपये जमा करण्याची प्रक्रिया युद्धपातळीवरती सुरू असल्याचे आदिती तटकरे म्हणाल्या. म्हणजेच सर्व लाडक्या बहिणींना निश्चित राहण्याची गरज आहे व हे 3000 रुपये लवकरच महिलांच्या बँक खात्यामध्ये पुढील हप्ता देखील जमा केला जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा.